तर हाय सर्वांना सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आजचा वार आहे रविवार. तर चला आजच्या व्हिडिओला आपण चालू करूया. तर मी कालच्या व्हिडिओला म्हटलं होतं, म्हणजे मी टाकलेलं ओटिंगचं टाकलेलं, लग्नाचे व्हिडिओ पोस्ट करू का वगैरे. तर सगळ्यांनी म्हणजे टाक म्हटले होते, कारण आमच्या लग्नाची स्टोरी तर तुम्ही ऐकता तर हे वाटन तुम्हाला, <laughs> कारण की मी एवढं वर्ष म्हणजे कधी सांगितलं नाही काय नाही. माझ्या लग्नाची स्टोरी तर पूर्णपणे वेगळी आहे, तुम्ही ऐकायला तुम्हाला आवडेलच. आणि एकदम म्हणजे एकदम म्हणजे मोडलेलं लग्न कसं जमलेलं आहे ते तुम्हाला आवडेल का? म्हणजे आमचं लग्न एक वर्ष झालं जमलं होतं आणि एक वर्षात आमचे एवढे झगडे, म्हणजे लग्नाच्या अगोदरच खूप फोनवर झगडे वगैरे असायचे आणि फार एवढे झगडे असायचे की फार ते जमलेलं लग्न आमचं मोडायला आलेलं होतं. पण ते कसं असतं, नशिबाच्या खेळी असतात, वरतूनच जोडी बांधलेली असते. तर कसं काय झालं ते आमचं लग्न झालेलंच आहे. एका वर्षात एवढं म्हणजे काय झालं, एवढे झगडे व्हायचे, खूप प्रमाणात व्हायचे. म्हणजे जमलेलं लग्न म्हणजे आता कसं व्हायचं, लग्न जमलं की माणसं कसे दोन महिन्याने तीन महिने लगेच लग्न जमवून टाकतात, लगेच लग्न बँडबाजा बारात करून टाकतात, लगेच सुपारी फुटते, साखरपुड्याचा कार्यक्रम होतो वगैरे वगैरे. तसंच आमचं सुपारीचा कार्यक्रम फु सुपारी फुटली आणि लगेच हे झालं. एक वर्षात म्हणजे दिव आमची सुपारी फुटली तुम्हाला सांगते मे महिन्यामध्ये, आणि लगेच म्हटले दिवाळीमध्ये आपण लग्न करूया. मे उन्हाळ्यात जर सुपारी फुटली की लगेच बोलतात दिवाळीमध्ये लग्न करायचं वगैरे. तर माझं तसंच झालं होतं. म्हटले आपण दिव उन्हाळ्यामध्ये सुपारी फुटली आणि उ दिवाळीत आपण लग्न करूया. आणि कसं कसं जमलं होतं आमचं, काय जमलं होतं, एकदम म्हणजे अशा एकदम डेंजर परिस्थितीत दम जमलं होतं. आणि काल मला एक कमेंट आली होती, हे डेंजर शब्द आता कसं हे नगरची भाषा आहे माझी थोडीशी, नगरची डेंजर लेट टेन्शन आहे असं तसं, ही नगरची भाषा आहे माझी. आणि मला खरंच म्हणजे ते प्रत्येक शब्दाला मला ते डेंजर आहे, हे ले डेंजर हे असं प्रत्येक शब्दाला माझं येतच असते. तर <laughs> काल मला अशी कमेंट आली होती नाही का, ताई तुमचं एवढं टेन्शन बघून आम्हाला पण हे करतो, हेल्प करू वाटते. तर खरंच मला त्या ताईंचं धन्यवाद म्हणायचं आहे नाही का. कोण म्हणजे आपल्याला एवढं ओळख, आपण सख्या नातेवाईकांना पण आपण एवढी हेल्प करत नाही, तेवढं तुम्ही फक्त माझे व्हिडिओ बघूनच मला बोलले, तेच माझ्यासाठी खूप आहे. तर त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. आणि मग दिवाळीचं लगेच हे झालं, उन्हाळ्यात ठरलं. आणि ते लग्न जमवताना फार बघण्यापासून येण्यापासून तर माझं काय होतं हा की नाही लई म्हणजे सगळं विचित्र घडलं होतं का नाही सगळं, म्हणजे एक वर्षात लई त्रास झाला त्यांच्या घरच्यांना पण आमच्या घरच्यांना पण प्रचंड प्रमाणात. आणि मग ते कसं तरी जमवून घेतलं. तर तुम्हाला ऐकायला आवडेल का प्रत्येक म्हणजे जमण्यापासून कुणी जमवलं त्याच्यापासून, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी व्हिडिओ पोस्ट करत राहीन रोजच्या रोज, तुम्हाला स्टोरी सांगत राहीन. तर फक्त मला सांगा हा म्हणून, नाहीतर मग नाहीतर मी नुसती बडबड करत बसणार आणि तुम्ही मग लगेच बोलणार कशाला सांगते वगैरे असं तसं. तर तुम्हाला आवडेल तर सांगा नक्की हा म्हणून, नाहीतर मग मी नाही सांगणार. पण जरी काल वोटिंग लाईन तर जास्तच होती, हो सांग म्हणून आवडेल आम्हाला प्रत्येकाची. तर आत्ताच नाश्ता वगैरे झालाय, सर्व झालंय. आता एवढा पसारा आवरायचा आहे, तर चुटकीमध्ये तर आवरू शकत नाही, जसं व्हिडिओमध्ये आता चुटकी वाजवली की सर्व आवरते. पण आता आवरते पटपटा. पुरीनं पान ठेवलं इथं आंघोळीला आणि आता आवरायचं पटपट. आणि यांचं चाललंय टी व्ही बघायचं काम पोरींचं, पाणी प्यायचं कुठं काय करायचं काय नाही. आणि ह्यांचं अजून चाललंय झोपायचं, कारण आज सुट्टी रविवारी, त्याच्यामुळे त्यांचं निवांत असते, काही टेन्शन नाही काय नाही, निवांत उठायचं. कारण रोज सकाळी लवकर उठतात. तर मला सांगते लवकर मला अजिबात उठू नको.
मी तर लय लवकर उठवलं. तू तर लय लवकर उठली.
होय, तर चला आवरते पटापटा, आज जायचंय जरा बाहेर, मला कर कळणच व्हिडिओमध्ये. ओके नाही आवडतो. यांना झोपू देते तोपर्यंत माझे भांडे वगैरे होते. आज केली मी बटाट्याची चटणी, कारण भाजीलाच काही नव्हतं. काल दवाखान्यात गेलो आणि त्याच्यामुळं भाजी
छान हॉलमध्ये हॉलमध्ये ये ना मम्मा.
कशाला
एक
काय करायचं,
छम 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 छम
छम छम गाणं म्हणते. कसं कसं
छम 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 बाली ताई.
नुसते पळापळीचे खेळ असतात बरं का, काही नाही, फक्त पळायचं इकडून तिकडून इकडून नुसतं पळत राहायचं, काही नाही. ते चॉप घुसल पायात, उचल. चला घासते भांडी पटापटा, दे इकडे माझ्याकडे.
नाही पण तिथं ये. छम छम.
हे बुटाची काय हाईटच वाढ नाही, हाईट तेवढंच दिसत आहे आम्हाला तर अजून. तुम्हाला दिसते काय तेवढं नक्की सांगा कमेंटमध्ये. चला आवडते. प्रत्येकाच्या जीवनाची कहाणी वेगवेगळी असते. प्रत्येकाचं म्हणजे लग्न जमून लगेच लग्न म्हणजे होतं. आमचं अरेंज मॅरेज होतं आणि त्यात किती हे अडथळे आले, कसं काय काय झालं, प्रचंड म्हणजे मनस्ताप झाला होता त्यावेळेस. तर सांगन तुम्हाला आत्ता तर एवढंच सांगू शकते, फक्त आमचं एक वर्ष लग्न जमलेलं कसं मोडण्यापर्यंत आलं होतं ते मला नक्की सांगन. आणि एवढे भांडणं तर एवढे व्हायचे लग्नाच्या आधी, फोनवरच आमचे खूप भांडण व्हायचे. आणि आता आमच्या लग्नाला आठ वर्ष झालेले आहेत. तर कसं तरी आम्ही भांडत आत्ता पण अजून पण भांडण होते, तर असं नाही की भांडण होत नाही, आत्ता पण भांडण वगैरे चालू आहे. पार एकमेकांना <laughs> काय काय बोलायचं अजून पण चालू आहे. जसं लग्नाच्या अगोदर होतं तसंच आत्ता पण चालू आहे, यात काही वेगळा वादच नाही. आणि आता किती भांडणं झालं, त्यांना कसं त्यांना मी बघता क्षणी आवडले होते आणि त्यांनी लगेच घरच्यांना सांगितलं नाही मला मुलगी आवडलेली आहे. आणि त्यावेळेस तुम्हाला सांगते, तेव्हा ते बघायला आले त्यावेळेस माझी रिॲक्शन काय होती, लय म्हणजे बघता क्षणी मी काय बोलले होते तुम्हाला ऐकायचं असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगा तुम्हाला. तर आता एवढं सांगू शकते, आमचं लग्न जमलेलं कसं मोडण्याच्या ह्याच्यात आलं तर मी तुम्हाला ते सांगितलं, थोडक्यात सांगितलं. मग कसं मोडलं काय मोडलं तुम्हाला जर ऐकायचं असेल तर सांगा मला नक्की. तर चला मी अशाच बडबड करत राहते आणि मग बाकीचं घरातलं कामाविषयी सांगताच येत नाही असं होतं. तर तुम्ही मगाशी बघितलं कबूतर आलं होतं, मी बोलताना बोलता बोलता ते सांगायचंच विसरून गेले. तर हे झालं, मी ना किचनची खिडकी उघडली रे उघडली सकाळ सकाळ आठला सातला कधीही उघडू जेव्हा मी आता लवकर काय उघडत नाही मी सकाळ सकाळ खिडकी, पण जेव्हा कधी उघडते तेव्हा लगेच कबुतराला काय होतं काय माहीत नाही, जाणवतं की ही लगेच येते खिडकीत. नाही तर ना मला जर खिडकी उघडायला उशीर झाला ना तो खिडकीतच थांबलेला असतोय. तुम्ही जसं की मागाशी बघितलं मी खिडकी उघडली की तिथंच गपचूप बसलेलं होतं आणि मग मी खिडकी उघडली की लगेच येतं पार किचनपर्यंत यायला बघतं आणि मग त्याला जेव्हापर्यंत खायला देत नाही तोपर्यंत तिथून जातच नाही. आणि मला लय आवडतं, म्हणजे ते मला असं वाटतं टी व्हीत कसं दाखवतात त्यांनी आपल्या हातावर येऊन बसावं वगैरे, मला लय आवडतं. पण ते काय भेट भेतात तरी ते आता मी त्यांना खायला टाकते तर त्यांना असं वाटतं अरे हे आपलंच कोणीतरी आहे, आपलंच माणूस आहे आणि आपल्यावर प्रेम करते आणि त्याच्यामुळे ते जवळ यायचा प्रयत्न करतात, पण ते काय जवळ येतच नाही. माझी तर इच्छा असते त्यांनी यावं, माझ्या हातावर बसावं, खांद्यावर बसावा. पण अशी कमेंट आली की ताईले कबुतरांना जवळ वगैरे करू नको, कारण आता का जवळ करू नये, आता कबूतर आहे, कबूतर म्हणजे किती हे. पण मध्ये जर न्यूज आली होती कबुतरांपासून लांब राहा, असा असा आजार येतोय, पण असं तर मला अजूनपर्यंत काही जाणवलं नाही.
चला भांडे वगैरे सर्व झाले मस्तपैकी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच नवीन छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.